भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचे बालपण ज्या आमणे बंगला या निवासस्थानात गेले त्या निवासस्थानाची सध्या दुरावस्था झाली असून हे निवासस्थान अखेरची घटका मोजत आहे. डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचे राष्ट्रीय स्मारक या ठिकाणी व्हावे अशी मागणी होत असली तरी याची ठोस अंमलबजावणी मात्र अद्याप झाली नाही. ज्यांनी देशाला संविधान दिले त्यांचे निवासस्थान असलेली वास्तू अखेरची घटका मोजत असल्याने नागरिकांनी खंत व्यक्त केली आहे.
मी उदय आमने तडजोडीस तयार असताना सुद्धा कोणीही माझ्याशी तडजोडी करायला तयार नाही. मी माझं नुकसान का करून घेऊ? मी आज 55 वर्षे हे घर सांभाळतोय, त्याचा लाभ मिळण्याऐवजी मला माझंच नुकसान करतंय सरकार.
तुम्ही असं कोर्टात सांगितलंय का की मी तडजोडीस तयार आहे म्हणून?
नाही नाही, कोर्टात सांगितलेलं नाही. कोर्टात कसं सांगणार मी? मी तुमच्यासमोर सांगतोय. तुम्ही आला तर ठीक आहे, मी तडजोड करतो ना, मी कुठं नाही म्हणलोय.
या संदर्भात RPIचे काही नेते तुमच्याशी बोलून गेले?
येऊन गेले सगळे, बोलून गेले, पण काही त्यांच्याकडून काही झालं नाही.
बरेच नेते येऊन गेले.
ते मदत करतो म्हणले, ते डागडुजी करतो म्हणले, पण कोणीही खिशाला हात घालत नाही. काय करू मी सांगा?
जय भीम, जय शिवराय. मी आज ऑल इंडिया पॅन्थर सातारा जिल्हाध्यक्ष, बरोडा साम्राज्य अध्यक्ष, आज आपल्या आमने साहेबांची भेट घेतली, त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. परंतु आमच्याच काही कार्यकर्त्यांनी म्हणजे मुंबईवरून येत असतात, जात असतात, परंतु त्यांना फक्त आश्वासन देण्याचं काम करतात. परंतु त्यांना मी सांगितलेलं आहे की लवकरात लवकर आपण ह्याचा निर्णय लावूया आणि ऑल इंडिया पॅन्थर सेना माननीय राष्ट्रीय अध्यक्ष आमचे दीपकभाई केदार यांच्याशी बी मी सविस्तर चर्चा करून यांचे जे मार्ग मिळेल त्या मार्गाने आम्ही लवकरात लवकर आमचे प्रयत्न करणार आहोत आणि कलेक्टर साहेबांना निवेदन आजच देणार आहोत. आणि आम्ही आमने साहेबांचे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं बी स्मारक व्हावं यासाठी उपोषण लवकर करणार आहोत. कारण की यांची जी केस आहे ती कोर्टात चालू आहे, परंतु कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन त्यामध्ये बी उल्लेख करणार आहे की आपण फर्स्ट ट्रॅकवर लवकरात लवकर घेऊन दोघांनाही न्याय मिळवून द्यावा. कारण की यांचे वडील आणि आई यांनी कोर्टामध्ये गेले असता, पण आता ते दोघेही नाहीत आणि त्याच्यानंतर आता हे आहेत आणि आता यांचा मुलगा, म्हणजे हे किती किती दिवस चालणार आहे. आणि ह्याचा तोडगा अख्ख्या महाराष्ट्राला लक्ष लागलेलं आहे की कुठे ना कुठेतरी दोघांनाही न्याय मिळावा, नाहीतर ते असंच पडलेलं आहे. तुम्ही बघू शकता की घराची अवस्था इतकी बिकट आहे की ते राहतात कसे, हेच मला आज विचार पडलेला आहे. आणि ह्या ज्या त्यांच्या ज्या भावना आहेत त्यांनी आम्हाला सांगितल्या आहेत, परंतु माझं असं म्हणणं आहे लवकरात लवकर दोन्हींना बी न्याय मिळवून द्यावा अशी मी आपल्या सरकारला विनंती करतो.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.